वडजल तालुका फलटण येथील ग्रामपंचायतच्या सरपंचपदी स्वाती अमोल पिसाळ यांच्या सर्वानुमते बिनविरोध निवड झालेली आहे. फलटण येथील श्रीराम कारखाना येथे त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करण्यात येत आहे. ज्येष्ठ नेते, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
या ठिकाणी वडजल ग्रामपंचायतीमध्ये ज्यावेळेला ग्रामपंचायतीची निवडणूक झाली, सर्वच्या सर्व त्या ठिकाणी रामराजेंच्या विचाराचे सर्वच उमेदवार निवडून आले होते. त्या भागातील जिल्हा परिषदेचे सदस्य दत्ताबापू अनपट यांनी विशेष त्या ठिकाणी प्रयत्न करून सर्व गाव एकत्रित करून त्या ठिकाणी ग्रामपंचायतीची निवडणूक झाली होती. आणि त्यानंतरच्या काळात सुद्धा सर्वांनी एकत्रित येऊन ठरल्याप्रमाणे त्या ठिकाणी प्रत्येक वर्ष दो दोन वर्षांनी वर्षांनी सरपंचपद बदलत त्या ठिकाणी आज स्वातीताई पिसाळ यांना संधी देण्यात आलेली आहे. याच्या आधीचे जे सरपंच होते रेश्माताई ढेंबरे आणि संगीताताई ढेंबरे यांनी सुद्धा त्यांचा काळ ठरल्याप्रमाणे, गावाच्या समोर ठरल्याप्रमाणे त्यांनी त्यांचा राजीनामा दिला आणि आज स्वातीताई पिसाळ यांना संधी मिळालेली आहे.
संगीता ढेंबरे.
मी त्यांचं आपल्या सर्वांच्याच वतीने, वडजल ग्रा ग्रामस्थांच्या वतीने, राजे गटाच्या वतीने या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे आपण सर्वांनी एकत्रित येऊन या ठिकाणी गावचा कारभार चांगल्या प्रकारे करावा एवढीच या ठिकाणी आपणा सर्वांनाच या ठिकाणी विनंती करेन आणि आपणा सर्वांनाच या ठिकाणी आपला कार्यकाल चांगला जावा याकरता शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच होळीच्या निमित्ताने सुद्धा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो.
आज <clears throat> Wadjal ग्रामपंचायत सरपंचपदी सौ स्वाती अमोल पिसाळ यांची बिनविरोध निवड झाली. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि मागील चार वर्षापूर्वी ज्यावेळेस निवडणूक झाली त्यावेळेस राजे गटाच्या नेतृत्वाखालील ग्रामपंचायत निवडणूक या ठिकाणी राजे गट जिंकला. त्यानंतर प्रथमतः संगीता वामनराव ढेंबरे या सरपंचपदी दोन वर्षे राहिल्या, ठरल्याप्रमाणे त्यांनी राजीनामा दिला. त्यानंतर रेश्मा दत्तात्रय ढेंबरे या दोन वर्षे सरपंच राहिला आणि त्यांनी ठरल्याप्रमाणे या ठिकाणी राजीनामा दिला. आज तिसऱ्यांदा या ठिकाणी <clears throat> Swati Pisal यांना संधी मिळाली. श्रीमंत रामराजे साहेब, श्रीमंत संजीवराजे साहेब यांच्या नेतृत्वाखाली अ, तालुक्याचा जो विकास होतोय आणि गावाचा वडजलचा जे विकास झाला आहे आपल्या हिंगणगाव गटाचा, त्यामध्ये वडजल गाव नेहमीच अग्रेसर असतं आणि राजे गटाला नेहमीच या गावाने चांगली साथ दिलेली आहे. आणि पुढील काळात सुद्धा यांचे काही प्रश्न असतील, जे विकासाची घोडदौड आहे ती अशीच राजांच्या नेतृत्वाखाली चालू राहील. नूतन सरपंचाचे मी मनापासून अभिनंदन करतो. सर्व सगळ्यांनीच एकत्र राहून या ठिकाणी गट मजबूत करण्याचा जे प्रयत्न केला, यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो.
वडजल गा ग्रामस्थांनी मला सरपंचपदी निवड दिली आहे. तर अ, या संधीचं आम्ही सोनं करू आणि अ, गावचा विकास करू.